नमस्कार, मितालीज किचनमध्ये आपल्या सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत. आपल्याला घरात सँडविच करायचं असलं की bread आणावाच लागतो, कारण ब्रेडशिवाय सँडविच शक्यच नाही. पण काय होतं, काही जणांना सँडविच आवडतं पण bread चालत नाही, त्यामुळे सँडविच खाता येत नाही. त्यांच्यासाठीच आजचा हा व्हिडिओ आहे. या व्हिडिओमध्ये आपण ब्रेडशिवाय सँडविच कसं करायचं ते बघणार आहोत. चला बघूया. मुरमुरा ग्रिल सँडविच करण्यासाठी 1 वाटी कोबी बारीक चिरून घेतलेला आहे, सिमला मिरची अर्धी वाटी आणि किसलेलं गाजर 1 वाटी घेतलेलं आहे. या भाज्या थोड्याशा वाफवून घ्यायच्या आहेत. कढईमध्ये बटर 2 चमचे घालूया. बटर मेल्ट झालेलं आहे. गाजर शिजायला थोडासा वेळ लागतो, त्यामुळे यामध्ये आधी गाजर घालूया. हे थोडंसं परतून घेऊया. त्यानंतर कोबी. यामध्ये तुमच्या आवडीप्रमाणे बीन्स, मटार अशा इतरही भाज्या घालू शकता. सिमला मिरची घालूया. हे व्यवस्थित परतून घ्यायचे. यामध्ये बटरऐवजी तुम्ही तेल किंवा तूपही वापरू शकता. तुम्ही चॅनलवर नवीन असाल आणि अजून सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि बेलवर क्लिक करा, म्हणजे मी नवीन व्हिडिओ अपलोड केले की लगेच तुम्ही ते बघू शकाल. यावर झाकण ठेवून भाज्या वाफवून घ्यायच्या आहेत. छान वाफ आलेली आहे. थोडंसं मीठ घालूया. अर्धा चमचा चाट मसाला घालूया. तुम्हाला आवडत असेल तर यामध्ये थोडी मिरपूडही घालू शकता. सँडविचसाठी भाजी तयार झालेली आहे. गॅस बंद करूया. या भाज्या गार होऊ द्यायच्या आहेत. एका भांड्यात चुरमुरे म्हणजेच मुरमुरा 4 वाट्या घ्यायचा आहे. यामध्ये 3-4 ग्लास पाणी घालायचे. चुरमुरे पाण्यावर तरंगतात, त्यामुळे ते असे प्रेस करून भिजवायचे आहेत.
हे 5 मिनिटं भिजत ठेवायचे आहेत. त्यानंतर अर्धी वाटी रवा घ्यायचा आहे. यामध्ये थोडंसं म्हणजे रवा भिजेल इतकं पाणी घालायचं आहे. रवा जाड किंवा बारीक असा कुठलाही घेऊ शकता. रवाही 10 मिनिटं भिजू द्यायचा आहे. चुरमुरे भिजलेले आहेत. हे बघा, अगदी मऊ झालेले आहेत. यातलं पाणी काढून टाकायचं आहे. चाळणीवर चुरमुरे घालून निथळून घ्यायचे आहेत. यातलं पाणी पूर्ण काढून घ्यायचं आहे. हे आता बारीक वाटून घेऊया. रवाही छान भिजलेला आहे. रवाही चुरमुऱ्यांबरोबरच मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचा आहे. चुरमुरे आणि रवा यांची बारीक पेस्ट झालेली आहे. वाटताना मी यामध्ये पाणी अजिबात घातलेलं नाही आहे. मिश्रण एका बाउलमध्ये काढून घेतलेलं आहे. यामध्ये चवीपुरतं मीठ घालूया. अर्धी वाटी पाणी घालूया. मिश्रणात अर्धी वाटीपेक्षा जास्त पाणी घालायचं नाही आहे. हे व्यवस्थित मिक्स करून घेऊया. हे बघा, मिश्रणाची कन्सिस्टन्सी अशी हवी. यामध्ये 1 टेबलस्पून तेल घालूया. 1 चमचा इनो घालूया. इनो ॲक्टिवेट होण्यासाठी त्यावर 1 चमचा पाणी घालूया. मिश्रण थोडं फेटून घेऊया. इनोऐवजी तुम्ही बेकिंग सोडाही घालू शकता. बेकिंग सोडा घालणार असाल तर तो मात्र पाव चमचाच घाला. सँडविचसाठी मिश्रण तयार झालेलं आहे. सँडविच करायला घेऊया. सँडविच मेकरला थोडंसं तेल लावून घेऊया. तयार मिश्रण यावर घालूया. मिश्रण घालून व्यवस्थित स्प्रेड करून घ्यायचे. हा बेस आहे, यावर अजून लेयर येणार आहेत, त्यामुळे हा लेयर खूप जाड न घालता पातळसर पसरायचा. त्यानंतर यावर पुदिन्याची चटणी घालायची.
वाफवून घेतलेल्या भाज्या स्प्रेड करायच्या. काकडीचे स्लाईस, यामध्ये तुम्ही टोमॅटो कांदाही ठेवू शकता. त्यावर थोडा चाट मसाला, यावर परत चुरमुरा रव्याचं मिश्रण घालूया. सँडविच करण्याची तयारी झालेली आहे. हे गॅसवर ठेवून दोन्ही बाजूने भाजून घेऊया. गॅस लो फ्लेमच ठेवायचा आहे. आणि हे मुरमुरा सँडविच तयार झालेलं आहे. दोन्ही बाजूंनी छान भाजलं गेलेलं आहे. सँडविच काढून घेऊया. सँडविच तयार व्हायला साधारण 5 ते 6 मिनिटं वेळ लागतो. ब्रेडचं सँडविच स्टीफ असतं, तसं हे सँडविच ब्रेड इतकं स्टीफ होत नाही, थोडंसं सॉफ्ट असतं, पण टेस्ट आ हा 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 लाजवाब. तुम्हाला ब्रेड अव्हॉइड करायचा असेल पण सँडविचचाही आनंद घ्यायचा असेल तर हे सँडविच तुम्ही नक्की करून बघा. आवडल्यास एक लाईक आणि व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच चटपटीत वेगळ्या रेसिपींसह. तोपर्यंत नमस्कार.